उच्च न्यायालय मुंबई आणि MAHARASHTRA राज्य विधी सेवा प्राधिकरणाच्या निर्देशानुसार तालुका विधी सेवा समिती आमगाव आणि वकील संघ आमगाव तसेच पंचायत समिती आमगाव आणि सालेकसा यांच्या संयुक्त विद्यमानं विद्यमान दिवाणी न्यायालय कनिष्ठ स्तर अठ्ठावीस सप्टेंबरला राष्ट्रीय लोक अदालत आयोजित करण्यात आली आहे. सदर लोक अदालतीत ठेवण्यात आलेल्या न्यायालयातील प्रलंबित खटले आणि दाखलपूर्व प्रकरणासंबंधी आढावा बैठक दिनांक चोवीस सप्टेंबरला न्यायालयाच्या सभागृहात आमगाव न्यायालयाचे न्यायाधीश एम व्ही जावळे यांनी उपस्थितांना दाखल आणि दाखलपूर्व प्रकरणाबाबत सविस्तर मार्गदर्शन केलं. नवीन फौजदारी कायद्याबद्दल कायदेविषयक जनजागृती करण्यात आली. राष्ट्रीय लोक अदालतमध्ये तडजोड पात्र फौजदारी प्रकरणं, दिवाणी दावे, चेक बाउन्सचे प्रकरणं, कौटुंबिक हिंसाचारापासून महिलांचं संरक्षण अधिनियम दोन हजार पाच, गुन्हा कबुलीची प्रकरणं, इतर याविषयी दाखलपूर्व ग्रामपंचायत नगरपंचायतचे टॅक्स टॅक्स प्रकरणं, MAHARASHTRA वीज वितरण कंपनीचे थकीत देयकाबाबतची प्रकरणं सामंजस्यानं निपटारा करण्यात येतो. त्यावेळी दिवाणी न्यायालय न्यायाधीश एम व्ही जावळे यांनी आगामी लोक अदालतमध्ये जास्तीत जास्त न्यायालयातील प्रकरणं आणि दाखलपूर्व प्रकरणांचा निपटारा करण्यात यावा आणि लोक अदालतीच्या सुवर्ण संधीचा फायदा घेत नागरिकांनी जास्तीत जास्त न्यायालयातील प्रकरणांचा निपटारा करावा असं आवाहन केलंय. यावेळी सदर शिबिरामध्ये सहदिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर आमगावचे न्यायाधीश ए आर जोशी, वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट एस डी बागडे, सचिव advocate K G Kathane, advocate R D Lilhare, advocate M K Rahangdale, K M Lilhare, advocate M B Yadav, advocate S P Sihore, advocate Priyanka Bagade, advocate C C Rathi, advocate P P Ther, वरिष्ठ लिपिक आशा ठाकरे, प्रभारी सहाय्यक अधीक्षक पी एस फरकुंडे तसेच इतर वकील मंडळी आणि न्यायालयीन कर्मचारी वृंद आणि पक्षकार उपस्थित होते. प्रतिनिधी राधाकिसन चुटे, N T V news Marathi, Gondia.